आताची एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने राज्य हादरलेलं आहे. त्यातच परळीजवळ अजून एका सरपंचाचा मृत्यू झालेला आहे. परळीतील या घटनेने पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. चला तर ही सविस्तर बातमीच जाणून घेऊया. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येने राज्य हादरलेलं आहे. तर आता परळीमध्ये औष्णिक केंद्राची राख वाहतूक करणाऱ्या टिप्परने सरपंचाला उडवलेलं आहे. या अपघातात सौंदण्याचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांचा मृत्यू झालेला आहे. या भीषण अपघातात त्यांच्या दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. या घटनेनंतर पोलीस यंत्रणा सतर्क झालेली आहे. बीडमधील गुन्हेगारी, दहशत, खंडणीचे प्रकार राज्यभर गाजत आहेत. बीड आहे की बिहार आहे असा सवाल विरोधकच नाही तर सत्ताधारी बाकावरील आमदारांनी पण विचारलाय. संतोष देशमुख यांची पवनचक्कीशी संबंधित एका वादातून निर्घृण हत्या करण्यात आली होती. जिल्ह्यात एक मोठी गँगच हे काम करत असल्याचा सातत्याने विविध आक्रोश मोर्चातून करण्यात येत आहे. त्यात परळी येथील औष्णिक केंद्रातील राखेतून कोट्यावधीची उलाढाल समोर आणण्यात आलेली होती. परळी तालुक्यातील मिरवड फाट्यावर शनिवारी रात्री अपघात झालाय. सौंदाणा गावाचे सरपंच अभिमन्यू क्षीरसागर यांच्या दुचाकीला राखेची वाहतूक करणाऱ्या टिप्परने उडवलेलं आहे. त्यात क्षीरसागर यांचा मृत्यू झालेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या झाल्यानंतर बीडमधील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. तर आता या अपघाताने पुन्हा खळबळ उडालेली आहे.